नमस्कार, मी प्रमोद पाटील, सरदार ॲग्रिकेम अमरावती कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण आलो आहे निंभोरा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. आपण आलो आहे आज अतुल दादांकडे निंभोरा या गावात. अतुल दादा, आपला परिचय?
माझं नाव अतुल पाटील, निंभोरा.
हां, गाव, तालुका.
गाव निंभोरा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव.
दादा, आपला मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट पंधरा एक्क्याण्णव एक्केचाळीस पंच्याण्णव.
आपण जे तुम्हाला फ्रेश दिलं होतं समजा पोंगे भरणीसाठी, तर तुम्हाला फ्रेशबद्दल काय वाटलं, रिझल्ट कसा वाटला रिझल्ट?
अं, मी फ्रेश ज्यावेळेस मी म्हणजे बागाची क्वालिटी म्हणजे आमची छोटी अबक दुबक असं म्हणजे लहान मोठे होते.
बरोबर.
मी फ्रेश ज्यावेळेस प्रोडक्ट साहेबांच्या सजेशनने मी वापरलं त्यावेळेस मला अं, म्हणजे त्याच्यातून म्हणजे गुच्छे जे आधी गुच्छे होते बागाचे ते गुच्छे सुटलेले दिसले मला आणि पानाचे पोंगा पण लांब अं, लचक आला आणि पानाचं लंबे कॅनो कॅनोपी वगैरे चांगली झाली आणि जरा म्हणजे क्वालिटी पण आली ना.
हां, बरोबर. लांब आला, कॅनोपी कॅनोपी म्हणजे दिसाय.
आधी पंग पिंगट वगैरे वाटत थोडा त्याच्याने हिरवटपणा पण आला. अं, तर फ्रेश एक एक नंबर क्वालिटी आहे त्याची. ते स- सगळ्यांनी आवर्जून त्याचा उपयोग करायला पाहिजे, माझं तरी असं मत आहे.
बरोबर. दादा, आता याच्यानंतर समजा आता जर पोंगे भरणीची वेळ आली समजा याच्यानंतर, तर तुम्ही परत वापरू शकता का फ्रेश?
हा, मी एक एक वेळेस परत अधिक एक जे- दोन ते चार दिवसांनी माझ्या रिकामपणानंतर मी म्हणजे पोंग परत डबल भरणारच आहे.
बरोबर.
हा,
तर त्यासाठी तुम्ही फ्रेश
फ्रेश फ्रेश मी डबल परत पोंगे भरणार आहे फ्रेशने एक वेळेस. कारण म्हणजे जे हे क्वालिटी आहे म्हणजे थंडीच्या ह्याच्यानं जे ग्रोथ आपले स्टॉप होते ते स्टॉप न होता म्हणजे बा पूर्ण तशी ग्रोथ डेव्हलप व्हायला पाहिजे, त्या हिशोबाने मी परत एक वेळेस पोंगे भरावे करणार आहे.
बरोबर स्टॉप होते. बरोबर. हा, म्हणजे या ह्या वेळेस थंडी थंडीमुळे जे समजा एकदम जे हे गुच्छ होत आहे, हे याच्यासाठी एकदम म्हणजे अंतरी वाहण्यासाठी तुम्हाला फ्रेश वापरावं लागेल.
हा हा वापरा एक वेळेस मी परत पुन्हा वापरणार आहेच ते.
चालेल दादा, धन्यवाद.
हा, धन्यवाद धन्यवाद सर.
तुम्ही फ्रेश.